जेल रोड पोलीस स्टेशनमध्ये एका तरुणीच्या बद्दलची तक्रार आलेली आहे. फायनान्स कंपनीमध्ये तिच्यावरती जवळपास 9 ते 10 लोकांनी जे आहे ते तिला हॅरॅस केल्याची तक्रार आली आहे. नेमकी काय प्रकार आहे आणि काय तपास झाला, काय तुमची प्रक्रिया?
जेल रोड पोलीस स्टेशन हद्दीत काल 29/10/2025 रोजी BNS 74, 75, 76, 79, 351(2), 356(2) आणि 3(5) कलम अन्वये अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. यात किश्त फायनान्स म्हणून फिनान्स कंपनी आहे, तिकडच्या ब्रांच मॅनेजर निखिल पायमल्ले आणि इतर आठ सर्व तिकडच्या कामगार आहे. त्यांनी हे जे पीडित महिला आहे तिला काही ऑफिशियल कामानिमित्त काही हॅरास केलेलं आहे आणि त्यात sexual harassment at work place च्या भाग आहे. त्यात हे जे पीडित महिला आहे ते खूप डिप्रेशनला होतं आणि आमच्याकडं अर्ज आल्यानंतर पोलीस स्टेशनच्या ठाणेदार श्री राऊत आणि API Shrimati Bambishte यांनी पीडितांना बोलून काउन्सिलिंग करून त्याच्या म्हणणं तयारी करून काल आम्ही FIR दाखल करून घेण्यात आलेले आहेत आणि पुढील तपास आता चालू आहे.
सर, खरं तर जी पीडित मुलगी होती तिनं आत्महत्येचा देखील प्रयत्न केल्याची माहिती समोर होते. पोलिसांनी तिला वाचवल्याचं देखील बोललं जातं.
ते पीडित महिला जे आहेत ते खूप स्ट्रेसला होतं, डिप्रेशनला होतं आणि नंतर आमचे ठाणेदार आणि API बामिष्टेंनी तिला बोलून काउन्सिल केलेलं आहे आणि आता she is in a better state of mind.